303 ग्रेडचा प्लायवूड, थिकनेस 18 mm, 19 mm फुल साईज नाही, पातळ प्लायवूड आहे. 12 mmमध्ये पण किती थिकनेस दिलं आहे? 6, 9, 12. 12 नंतर फरक आहे. 18 mm, 19 mm नाही, पातळ प्लायवूड दिला. दुसरी गोष्ट, फेविकॉल हलका आहे. लॅमिनेट व्हाईट होणे ट्रॅक युजलेस आहेत, काय आपल्या कामाला नाही. लिपिंग पट्टी सेकंडमध्ये दिसते, सेकंडमध्ये लिपिंग पट्टी आहे. ओके, स्प्रे एशियन पेंटचा स्प्रे दिलाच. ओके, फेविकॉल नाही उपयोगाचं. हे चॅनल पण नाही उपयोगाचे, हे चॅनल नंतर खाली घसरणार, नंतर खाली घसरून काही फायद्याचं नाही. प्लायवूड तर 303, नो प्रॉब्लेम. 303 प्लायवूड आहे आणि साधं आहे. एक जवळजवळ 70-75. टेलिस्कोपिक चॅनल हे आपले एक नंबर कंपनी, नो प्रॉब्लेम. टकाटक गिजागऱ्या एकदम टाईट आहेत, एकदम टाईट. वजन ठीक, हे लय टाईट आहे, सॉफ्ट नाहीत, अजिबात सॉफ्ट नाहीत. बसल्यानंतर काय करते काय माहिती. नेक्स्ट, ह्या बॉक्समध्ये काय आहे? ट्रान्सपोर्टचं बिल. ह्याच्यात हँडल आहे, हे बेंगलोर साईजचं नो प्रॉब्लेम. बेंगलोरमधून आणलेलं सामान काय प्रॉब्लेम नाही, शक्यतो करून चांगल्या कंपनीचं आहे. काय आहे? क्युबाचं लॅच, हां, लॅच सिलेंडर, मेन लॉक नाही आहेत. दुसऱ्या बॉक्समध्ये असेल. लॉकचं बॉक्स कुठं आहे? ह्याच्यात काय आहे? फुल हँडल. मेन डोरसाठीचं हँडल आहे.
सिक्युरिटी ती एवढी भारी आहे, मी आल्या कुत्रं पळून गेले. झकास कमी मला येऊन जवळजवळ 20 मिनिट झाले, अजून इथं कोण बघायला नाही. आपल्या घरात कोण आले, काय बघते, सामान कशात सापसायला लागले. ओके, इसमें क्या है? हे गांधीनगरचा माल दिसतोय. या लाईकीचं पॅकिंग आहे. नाही, बेंगलोरचा माल आहे. MT ट्रॅव्हल्समधनं टाकलेला आयटम आहे. लक्ष्मी मेटल प्रोडक्ट कुठला आहे? Bangalore, Majestic Road, KG Road, Maharaja parking complex. पडते हँडल खेळ काय आहे? खेळ निकेल कोटिंग स्टीलमध्ये. सगळे खिळे. हँडल बाबा एवढं हलकं का आणलं कसं किती इंची दिलास देवा. पिल्लर दिलास तुम्ही. ठीक आहे. Space saving. Table chain एकदम मीडियम लेवल लाईट आहेत, दोन तुटणार. दुसरी गोष्ट मॅग्नेट कुठला नंबर आहे? एक नंबर, दोन नंबर, दोन नंबरमध्ये ठीक. 19 ड्रायव्हर ब्लॅक दिलास का बाबा निकेलमध्ये? ठीक आहे.
SS मध्ये प्रीमियम हिंजेस सांगितलेलं आपण. त्याचं आहे हँडल्स. SS मध्ये प्रीमियम हिंजेस काय केलाय कार्यक्रम. ठीक. 32.8 निकेलमध्ये हँडल मोठं म्हणतं. काय धरते नाही हँडल. हँडल परत नाही पाहिजे, सगळं हँडल परत नाही पाहिजे. एसएसमध्ये 40 रुपयासाठी खराब आहे ते ना, होबे ना होबे ना. हा ड्रॉप सेटनं सुट्टा दिला का मला ते कन्सिल हँडल ॲल्युमिनियममध्ये दिला. देवा उचल एकदा. तुम्ही या बाबा तसं काय काम नाही. आणि एवढं हलकं सामान घालतो. कुठल्या कंपनीचं आहे? स्लायडिंग वॉर्डरोब लॉक. हे कसं घालायचं, कुठं घालायचं? सेंटर लॉक बसवाय टाकलं बघू. यात काय आहे? गोदरेजचं लॉक. ह्यात पण तर कसं आहे? ठीक आहे. बऱ्यापैकी बजेट सेविंग मटेरियल आणलेलं आहे. प्रीमियम काम कसं करायचं? मीडियम टाईपचं प्लायवूड आहे, खेळ आवडणार नाही. दुसरी गोष्ट, खरंच मटेरियल प्रीमियम आहे, बाकी सगळं मटेरियल साधं आहे.
हँडल सगळे खराब आहेत, एकही हँडल चांगला नाही. कन्सिल हँडल साधे आहेत, हँडल साधे दिलेत, इंटरलॉक वेगळं झालं आहे. खेळ नो प्रॉब्लेम. बिजागऱ्या मला कच्च्या वाटतात. फेविकॉल हलका, फेविकॉल नकोच, साधं फेविकॉल. स्लायडिंग चॅनल पण बदलायला पाहिजे. मिळून मिसळून काम चालू करा, थोडा वेळ लागेल. फेविकॉल नाही तर काम चालू होऊ शकत नाही. फेविकॉल हे बदलायला पाहिजे. हे फेविकॉल ऑपरेशन नाही चालणार नाही.